नागठाणे येथे नागेश्वर भैरवनाथ या देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. नागठाणे येथे नागेश्वर भैरवनाथ यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. पालखी हा यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी भाविक यात्रेसाठी मोठ्या संख्येने हजेरी लावत असतात. पालखी चांगभलाच्या गजरात गुलाल खोबऱ्यांचे उधळण करत पालखी व सासनकाठ्या नाचवत वाजंत्रीबरोबर भैरवनाथ देवळापासून नागेश्वर देवळापर्यंत नेली जाते. या सोहळ्यात नाईकबा देवाची पालखीचा सहभाग असतो. पालखी भैरवनाथ देवळात पोहोचल्यानंतर करमणुकीसाठी जुन्या परंपरेनुसार तमाशाचे आयोजन केले जाते. यात्रेला सुरक्षेच्या दृष्टीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील हारुगडे यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता.
हो. अंबऋषी राजाची मुलगी भैरवनाथाला देण्यासाठी हा लग्न सोहळ्याचा 5 दिवसाचा कार्यक्रम नागठाणमध्ये असतो. त्यातील पहिल्या दिवशी यात्रा त्याच्यात असते. पालखी भैरवनाथ मंदिरात येते, 5 दिवस मुक्काम करते. त्याच्यानंतर मृग नक्षत्रावर पालखीचा इराचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर सर्वसाधारण अंबऋषी राजाचं आणि भैरवनाथाचं भांडण होतं. त्यात अंबऋषी राजाचा पराभव करून भैरवनाथानं अंबऋषी राजाची मुलगी जोगुबाई तिचा विजय करून पहाटे 4 वाजता त्याचा लग्न सोहळ्याचा कार्यक्रम असतो.
जमीर संधी, SBN Marathi, Nagthane.